आता गवळणीकडं स्तवन आणि गण या ठिकाणी झालेला आहे, बरोबर आहे ना? शक्ती तुऱ्याची खरी मजा ही म्हणतात गवळणीपासनं बुवा बारीक खतलं पुढचं आता बोलत नाही. आता बुवा म्हणतात यांना मी तच सांगतोय, बारी प्रेमान करा, प्रेमान करा, प्रेमान करा. पण बुवा माझे बंधू आणि माझा आधारस्तंभ सचिन दादा मालक दादांच्या माध्यमातून 500 रुपयाचा पारितोषिक आलंय, मानाचा मुजरा करतो. बुवाना मागाशी म्हटल्याप्रमाणे बुवाना शाकाहारी पचत नाही, त्यांना सारखा मटण लागतो. म्हणून बुवा आज मगाशी म्हटल्याप्रमाणे चे भन काय होईल तो होईल, बुवाना प्रेमाच्या गवळणी पचत नाहीत. बरं ते म्हणतात भागाला भाग, पण प्रेमाची गवळण गायला बुवा भाग पण देत नाहीत आणि सगळाच आपला विसरतात बुवा. आणि म्हणून मित्रांनो आज एक आगळा वेगळा विषय, आगळा वेगळा विषय बुवांसाठी या ठिकाणी आणलेला आहे. बुवा अजून तुम्हाला सांगतो, तुमचा आणि माझा काय भांडण नाही, आपली काय भावकी कंदाल नाही, तुमच्याप्रमाणे तुमच्या शेतात काय माझी गुरा गेलेली नाहीत बुवा. आणि जरी गेली, तुम्हाला मी नेहमी नेहमी सांगितलंय, लांबोऱ्यानो त्यांना इथं खुर्ची द्या. मी सांगतोय अजून उगाच तुमच्या कानात थुकत बसतील, काय बोलला काय बोलला सांगा पहिला काय बोलला, त्यांना इथं खुर्ची द्या, मग त्यांना सगळं ऐकायचं जाईल मी काय बोलतोय ते. म्हणून म्हणतोय, म्हणून सांगतोय बघा बुवाना, बुवा प्रेमानं तुमच्याशी आज बोलतोय. गवळण पण बुवा तुमच्यासाठी आज चांगला आगळा वेगळा विषय आणलाय. बरं आज मंगळवार म्हणतात बायांचा वार असतो, बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? अरे तुम्ही झोपले हो काय? आज मंगळवार बायांचा वार आहे, गवळण पण अगदी बुवाना रुचल पचल आणि त्यांना नॉनव्हेज हवाय ना, हा बघू पोट भरून अगदी सगळ्यांनी खा, जे सोबत आहे त्यांना पण थोडासा वाटून वाटून द्या. म्हणून गवळण गातोय, म्हणायचं आहे काय लक्ष असावं. अरे काना असून घरी तुझ्या, अरे काना असून घरी तुझ्या दह्या दुधाचे भरलेले माठ. कान्हा राधा तुला काय म्हणते, अरे तुझ्या पण घरात त्या दह्या दुधाचे माठ भरलेले आहेत, तू पण एक गवळ्याचाच पोर आहेस, मग तुझ्या घरात पण आहे ना अगदी हवा तसा डेर दाबून चेपून भरलेला आहे. म्हणून राधा तुला म्हणते, अरे काना असून तुझ्या घरी भरलेले दह्या दुधाचे माठ, मग घेऊन सवंगडी येतो कान्हा, अरे आमची आडवा या वाट. मग जाता मथुरे बाजारी, आम्ही जाता मथुरे बाजारी, हा धरतो नेहमी आमचीच पाठ, मनाही सोडणार तुला आज मी कान्हा. अरे या राधेशी आज पडले तुझ्याशी गाठ. कान्हा, आज राधा तुला एकट्यालाच नाही, पण सोबत जे तुझं सवंगडी आहे बरंच आहे, तुमच्या पण बरंच आहे, त्यांना पण आज सोडणार नाही बुवा. म्हणून सांगताय, जे काय बोलतोय ते शब्दानी शब्द खरा लिया. गीतेवर हात ठेवून सांगतोय, खरा बोलन खोटा बोलणार नाही. तसं माझा शब्द मेल्यानो मी गातोय आणि बुवाच्या कानात जाऊन दुसराच भरताव काहीतरी. मग आता बुवा म्हणतात हे काय मला बोलत नाही. बुवा मी ते शब्द सोडले तुम्हाला बोलायचं, नाही तर मी बुवांना बोलायचो आहे ना, काली चोच, काल्या चोचीचा पोपट, असं सुपारीची खंडा, असं त्यांचे शब्द होत ते मी बोलायचो. पण मी आज बोलणार बुवा सॉरी, आता एकदा फक्त बोललोय तो मान्यमान करून घ्या. आणि म्हणून आज मंगळवार आहे, बायांचा वार आहे. आग स्वयंपाक कर तू डाल भात, हिऱ्या मिऱ्याची चटणी वाट. आज ते माझ्या गवळणीला भाग देतील, कारण आज गवळण माझी काय प्रेमाची नाही ना बुवा, अगदी तापून चुकून येतील. म्हणून म्हणतोय, आग स्वयंपाक कर तू डाल भात, हिऱ्या मिऱ्याची चटणी वाट, जेवायला बघतन वाट ग बाया, जेवाया बघतन वाट ग. आग साजने माझ्या baya bhukalyan ग, साजने माझ्या baya bhukalyan ग. ऐका मित्रांनो ऐका, गमतीशीर विषय आहे बुवा. आज तुम्हाला कानातली भोका नाही म्हणत, पण कान उघडे ठेवा, बाकीचा सगळा बाजूला ठेवा, पण कान पहिले इकडे लावा. म्हणून म्हणतोय, अरे तू कशाला करतोस हाटर, काना धरून आमची पाठर. काना तू हट्ट कशाला धरतोयस, म्हणजे आमची पाठ कशाला धरतोयस तू, म्हणून म्हणतोय. अरे तू कशाला करतोस हाटर, काना धरून आमची पाठर, मका फोडाया बघतोस माठर, आमचं फोडाया बघतोस माठर. काना आम्ही मथुरेच्या बाजाराला चाललोय, आम्ही आमच्या आपल्या चाललोय, तू आमच्या वाटेत येऊन आमची वाट कशाला अडवतोयस? बरं अडवतोयस ते अडवतोयस, वरनं आमचं माठ पण फोडतोयस. म्हणून म्हणतोय, का फोडतोस आमचं माठर, तू का फोडतोस आमचं माठर. आर लांब रे, बघा मित्रांनो, आर लांब रे विकास सखाराम लांबोरे यांचं नाव ऐका एकदा परत. विकास सर तुमचा करतो वर म्हणून म्हणतोय विकास सखाराम लांबोरे. पण मी काय म्हणतोय, अरे लांब हो रे. राधा म्हणते कानाला लांब हो, इथनं पाहिला नाहीसा हो, आमच्या वाटत कशाला घेतोय? अरे लांब हो रे, नको अडवू तू आमची वाट र. राधा काय म्हणते, अरे लांब हो रे, नको अडवू तू आमची वाट र, आणि जाऊनी तुझ्या घरची जाऊन चाट र. बरोबर आहे ना? आमच्या कशाला येतोय? तुझ्या पण घरात अगदी दह्या दुधानं डेरं भरलेलंच आहे, हाय गाय नाही कसली. मग लांब हो, लांब हो रे, इथनं नाहीसा हो, पहिला तुझ्या घरात जा. म्हणजे आमचा माठ फोडण्यापेक्षा तुझ्या घरची जाऊन चाट र, घरची खालची चाट नाही तर वरची चाट, पण तुझ्या घरची चाट, आमच्याकडे कशाला? बरोबर आहे ना? काय चाट? घागर, वरची चाट, खालची चाट, कुठली पण चाट, पण तुझ्या घरची चाट. आता म्हण काय बोललं, काय बोलला, असा लिव लिव लिव, मी सांगतोय तुला लिव. ए कोतवाल कंपनी त्यांना इथं खुर्ची द्या. तुम्ही बोलायचं नाही कुणी अजिबात, गोवाना तुमच्या ऐकू द्या. म्हणून म्हणतोय तू कशाला करतोस हाटर. इंट्रो देता वाय काय? हा द्या मग, द्या द्या द्या, भ्यानाच्या भलं द्या. ये ये आहो ये. तू कशाला करतोस हाटर, काना धरून आमची पाटर. कशाला करतोस हाटर, काना धरून आमची पाटर. का फोडा या बघतोस माटर, फोडा या बघतोस माटर. अरे लांबोरे नको अडवू तू आमची वाटर, जाऊन तुझ्या घरची घागर चाटर. लांबोरे नको अडवू तू आमची वाटर, जाऊन तुझ्या घरची घागर चाटर.
अरे लांबोरे नको अडवू तू आमची वाट, जाऊन तुझ्या घरची घागर चाट. लांबोरे नको अडवू तू आमची वाट, जाऊन तुझ्या घरची घागर चाट.
ये आहो ये. पाट करुनी माठ भरुनी आम्ही निघालो बाजाराला ग,
निघालो बाजाराला, आम्ही निघालो बाजाराला.
निघता घरुनी रस्ता धरुनी लागली चाहूल या चोराला ग.
चाहूल या चोराला, लागली चाहूल या चोराला.
अरे गोकुळच्या या चोराची या हराम खोराची, गोकुळच्या या चोराची या हराम खोराची, पडली माझ्याशी गाठर, आज पडली माझ्याशी गाठर. अरे लांब रे नको अडवू तू आमची वाट र, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट र. लांब रे नको अडवू तू आमची वाट र, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट र.
लांबोरे नको अडवू तू आमची वाट, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट. लांबोरे नको अडवू तू आमची वाट, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट.
तू धावूनी वेळ पाहूनी नको छळाया येऊ मला र.
छळाया येऊ मला, नको छळाया येऊ मला.
बघ जाऊनी जीव लावूनी दूध पियाला देईल तुला र.
पियाला देईल तुला, दूध पियाला देईल तुला.
ठेवलंय तुला रे झाकून, बघतोस कशाला वाकून. ठेवलंय तुला रे झाकून, बघतोस कशाला वाकून. खा धरून हातात काठर, दोन हातात धरून काठर. अरे लांब हो, लांब हो, लांब हो रे, लांब हो रे. कशाला आमची वाट अडवतोय? आम्हाला जाऊ दे ना आमच्या वाटेला. अरे लांब रे नको अडवूस आमची वाट र, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट र. लांब रे नको अडवूस आमची वाट र, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट र.
लांबोरे नको अडवू तू आमची वाट, अरे जाऊनी तुझ्या घरची घागर चाट. अरे लांबोरे नको अडवू तू आमची वाट, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट.
तू कशाला करतोस हाट र, धरून आमची पाट र. कशाला करतोस हाट र, धरून आमची पाट र. फोडाया बघतोस माट र, आमचा फोडाया बघतोस माट र.
अरे लांबोरे नको अडवू तू आमची वाट, जाऊनी तुझ्या घरची घागर चाट.
लांबुरे नको अडवू तू आमची वाट र, जाऊन तुझ्या घरची घागर चाट र. लांबुरे नको अडवू तू आमची वाट र, जाऊन तुझ्या घरची घागर चाट र.
अरे लांबुरे लांबुरे नको अडवू तू आमची वाट र, आणि जाऊनी तुझ्या घरची घागर चाट. आणि म्हणून मित्रांनो, या ठिकाणी वेळ पण संपत आलेला आहे. शेवटचा.